नमस्कार. भारत हा कृषीप्रधान देश. या देशामध्ये जर आपण बघितलं तर आपण लहानपणापासून ऐकत असतो की शेती हा पावसावरचा किंवा निसर्गाचा वरचा आधारित असलेला जुगार असाच एक शब्द नेहमी वापरला जातो. परंतु हा शेतीचा व्यवसाय आता आधुनिकतेकडे वाटचाल करतोय. आत्ता जर बघितलं तर पुरंदर तालुका हा नेहमी दुष्काळी तालुका आणि या तालुक्यातील शेतकरी हा नेहमी निसर्गाशी दोन हात करून शेती करणारा अशीच ओळख आहे. शेतकरी निसर्गाशी दोन हात करून दोन हात करत शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणारा मात्र आता झालेला आहे. पुरंदरचा शेतकरी बदलतोय, पुरंदरची शेती बदलते आणि पुरंदर बदलतोय. आत्ता मी पुरंदर तालुक्यातील वाळुंज येथे आहे. पुरंदर तालुक्यातील वाळुंज येथील नितीन आबा इंगळे यांच्या शेतामध्ये मी आता आहे आणि या शेतकऱ्याने निसर्गाशी दोन हात करत शून्यातून प्रगती करत आपल्या पारंपरिक शेती व्यवसायाला आधुनिकतेचा टच दिलेला आहे. आता मी ज्या शेतामध्ये उभा आहे तिथं एक परदेशी फळ आहे की ज्याला ड्रॅगन फ्रूट म्हणून सर्वच ओळखतात. ही ड्रॅगन फ्रूटची शेती आता तुम्ही माझ्या आजूबाजूला बघता, ही ड्रॅगन फ्रूटची झाडं आहेत. तर नेमका कसा पद्धतीने हे पुरंदर तालुक्यातील शेतकरी असणारे नितीन आबा इंगळे हे ड्रॅगन फ्रूटकडे वळलेत, ही आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत नितीन आबा इंगळे. नमस्कार.
नमस्ते.
पुरंदर जसं मी म्हटलं की तसं पुरंदरमध्ये आपण जर बघितलं तर एक पारंपरिक पिकं आपली फळपिकं म्हटलं की सीताफळ आणि अंजीर ही आपल्या पुरंदरची ओळख.
बरं. म्हणजे बरं बरं.
ड्रॅगन फ्रूट हे तसं परदेशी फळ, या फळाकडे वळण्याचा विचार कसा केला?
नक्कीच. खरं तर प्रसारमाध्यमं, यूट्यूब वगैरे यातून आम्ही पाहिलं की अरे हे खूपच देखणं फळ दिसतंय, चांगल्या पद्धतीने. त्याचा जरा बारकाव्याने अभ्यास केला, थोडी चौकशी केली, बुवा हे कुठं आपल्या भागात येऊ शकतं का किंवा काय. तर नक्कीच आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे पीक घेतलं जायचं. आमच्या मित्रांची एक बाग आहे पिलीवमध्ये, आम्ही तिथं जाऊन ते पाहिलं तर मला ते खूप आवडलं. ते आमच्याही आधी काही वर्ष आधीपासून ते करत होते. मग त्याचा जी बारकाव्याने अभ्यास केला, बुवा हे त्यातला माल कधी लागू शकतो, याला पाणी किती लागू शकतं, खतं व्यवस्थापन कसं, कीड व्यवस्थापन कसं कसं, तर मला वाटलं हे खूपच चांगल्या पद्धतीने येऊ शकेल. याला उत्पादन खूप चांगलं आहे. आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये पाण्याचं जरा दुर्भिक्ष असतं आणि ह्याला नेमकं उन्हाळ्यामध्येच पाणी कमी लागतं. साधारण मार्चच्या नंतर ह्याला पाणी कमी करावं लागतं. हे पण आम्हाला तिथं गेल्याच्या नंतर कळालं. मग म्हटलं मग हे तर आपल्या भागामध्ये सूट होण्यासारखंच पीक आहे. मग आम्ही ह्याच्यावरती आणखीन थोडा अभ्यास केला आणि हे लावायचा निर्णय घेतला. गेल्या 4 वर्षापूर्वी आम्ही ही 1.5 एकराची बाग डेव्हलप केली आणि आत्ता ती खूप चांगल्या पद्धतीने नावारूपाला बाग आलेली आहे. खूप क्वालिटी फळं निघतात, 500-600 ग्रॅमची फळं निघतात आणि फळंही खूप मधुर आहेत. आणि खरं पाहिलं तर ह्या फळां खाल्ल्यानं काही कुठला खोकला येत नाही, सर्दी नाही, कोणताही साईड इफेक्ट नाही. झालं तर खूप चांगलंच होतं. जर आपल्याला जर काही विकनेस आला असेल, काय झालं असेल, तर ही फळं खाल्ल्याच्या नंतर आपल्या रक्तामधल्या ब्लडमधले जर काही आजार असतील ते दूर व्हायला मदतच होती. डॉक्टरसुद्धा सांगतात हे फळ खावं. आणि नक्कीच जे काही पेशंट वगैरे व्हायरल इन्फेक्शन असेल तर अशा रुग्णांनी जर हे फळ खाल्लं तर त्यांना खूप मदत होती. त्याच्यामुळं ह्याला मागणी खूप चांगल्या पद्धतीने आहे.
फळाचे गुणधर्म तुम्ही सांगितले, फळ खाण्याचे फायदे देखील सांगितले, पण शेतीच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर ह्या पिकाची जर लागवड करायची असेल तर यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते रोप किंवा ह्याचं बी. तर हे कुठे उपलब्ध होतं, कशा पद्धतीने हे मिळतात, त्याचा दर काय असतो?
अच्छा, आता हे रोपं मी आणली तेव्हा साधारण मला 30 रुपयाला एक रोप मिळालं होतं. पण मी आता आमच्याकडं रोपं बनवून सुद्धा देतो काही शेतकऱ्यांना, की 25 रुपयाला एक रोप देतो. किंवा ह्याचं जे काही कटिंग असतंय तर ते कटिंग लावलं शेतामध्ये तर ते पण येतं, ते 7 रुपयाला कटिंग आम्ही देतो शेतकऱ्यांना.
रोपाची लागवड केल्यानंतर साधारण किती दिवसांनी फळाची लागवड होते, फळ धारणा होते?
तसे पहिल्या वर्षीच ह्याला फळं लागतात, परंतु ह्याला त्याच्या शाखीय वाढ जितकी मोठी जास्त असेल तितकी ह्याला फळं जास्त लागतात.
बरं.
पहिल्या वर्षी ह्याची शाखीय वाढ तितकीशी झालेली नसती, मग काहीशे 4-6 फांद्या त्याला येतात, मग त्याच्यावरती आपल्याला एक 4-10 फळं मिळू शकतात. दुसऱ्या वर्षी त्याची जेवढी जास्त वाढ होईल त्या झाडाची तितके तुम्हाला फळं जास्त मिळणार आहेत.
आता सध्या एकरी किती उत्पादन मिळतं?
आता एकरी साधारणपणे 20 टनापर्यंत उत्पादन निघतंय.
तुमचा एकूण आत्तापर्यंतचा खर्च त्याच्याशी तुलना करता होणारा नफा हा जर शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळायचा असेल तर फायदेशीर आहे का हे पीक?
हो, खूपच फायदेशीर आहे. खरं तर ह्याचं उत्पादन खूप चांगलं आहे, दर पण बऱ्यापैकी आहेत, त्याच्यामुळे ह्याचं नक्कीच फायदा चांगला होतो. पहिल्या वर्षीच ह्याचं खर्च जास्त आहे, पोलची लागवड, रोपांची लागवड किंवा त्याला ड्रीप इरिगेशन ह्याचा खर्च जास्त येतो.
पहिल्या वर्षी या सर्व गोष्टींना किती खर्च येतो?
3-3.5 लाखापर्यंत एकरी खर्च येतो.
एकरी खर्च येतो.
हो.
आणि उत्पादन जर बघितलं तर आता पहिल्या वर्षी तरी समजा थोडंसं कमी असेल, पण दुसऱ्या वर्षी येणारं जे उत्पादन आहे ते एकरी किती येतं?
हां, दुसऱ्या वर्षी साधारणपणे तुम्हाला 3-4 लाखापर्यंत उत्पादन निघू शकतं.
म्हणजे एकरी लाख 2 लाख रुपये नफा हा धरून चालतो आपण दुसऱ्या वर्षी.
दुसऱ्या वर्षी.
त्यानंतर फक्त कोणताही खर्च नाही.
त्यानंतर त्याचं उत्पादन त्याचं वाढतच चालतं.
त्याला मेंटेनन्स पुढे मग देखभालीचं किती साधारण खतं?
हो हो हो. साधारण खत व्यवस्थापन करणे आणि थोडंफार औषधं, म्हणजे त्याला थोडंफार मावा वगैरे होऊ शकतो. मग त्याच्यावरती तुम्हाला काय करता येईल, मग सेंद्रिय पद्धतीने करायचं का रासायनिक करायचं, त्याच्या पद्धतीने तो खर्च ठरतो. जास्त काही कीड होत नाही ह्याला. फुलं असेल तर फुलांना थोडाफार काळा मावा होऊ शकतो किंवा कवळी फूट निघते डिसेंबर जानेवारीमध्ये, तर त्याला ते उंटाळी सुरवंट वगैरे त्या कवळ्या फुटीला खातं. निवार पानांना काही प्रॉब्लेम येत नाही. थोडीफार बुरशी वगैरे होऊ शकते, तांबडी तांबडी बुरी, तर त्यालाही छोटे मोठे औषधं मारली तर ते पण लगेच आटोक्यात येतं.
ह्याला बाजारपेठ कोणती आता? या जर तुम्ही हे उत्पादन करताय, ही फळं तुम्ही पुन्हा मार्केटला पाठवताय मुंबईला की एक्सपोर्ट होतोय?
आता माझं बऱ्याच अंशी फळं ही माझी आमच्या शेतातूनच माल कस्टमर येऊन घेऊन जातात आणि काहीसा माल मी पुन्हा मार्केटला पाठवतो, तिथेही चांगल्या पद्धतीने ते विकले जातात.
बर. तर पुरंदरचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा एक पर्याय होऊ शकतो असं वाटतं का?
हो, नक्कीच नक्कीच. उलट जास्त पद्धतीने जर लागवड झाली त्याची आणि चांगल्या क्वालिटी फळं असतील, जर जवळपासच्या जर बेल्टमध्ये आपली बागा जास्त असेल तर आपल्याला एक्सपोर्टची पण संधी त्यातून मिळू शकते आणि एक्सपोर्टसुद्धा आपण करू शकू. आणि त्यासाठी आपल्याला आणखीनही क्वांटिटीमध्ये मालाची गरज आहे.
एकंदरीतच शेतकरी मित्र, त्यामध्येही तरुण वर्ग जो आहे तो आता नोकरीच्या मागे धावतोय, पण हळूहळू जसं मी म्हटलं की पुरंदर खरंच बदलतोय आणि पुरंदरच्या शेतकऱ्यांची तरुण मुलं ही देखील आता शेतीकडे वळू पाहत आहेत. तर ड्रॅगन फ्रूट हा पुरंदरकरांसाठी एक अतिशय उत्तम पर्याय होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या बाबतीत विचार करून खरंच आपल्या शेतामध्ये ड्रॅगन फ्रूट हा जो पीक आहे याचा देखील पर्याय आजमावून बघण्यास काही हरकत नाही आहे. धन्यवाद.